नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर आज आपण मस्त असा उपवासाचा शिरा बनवणार आहोत. इथे मी रताळे घेतलेले आहेत. आपल्याला हे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचेत. याला एक 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालून ठेवा, म्हणजे याची जी काही थोडीफार माती आहे ती निघून जाते. तर मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत रताळे. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि यामध्ये 1-2 ग्लास पाणी घालून घ्यायचे आपल्याला. तर आपण रताळे वाफलून घेणार आहोत. हे रताळे आपण वाफेवरच शिजवणार आहोत. तर बरेच जण कुकरमध्ये पाणी घालून रताळे शिजवतात पाण्यामध्ये, तर तसं न शिजवता अशा पद्धतीने एकदा रताळे शिजवून बघा, खूप मस्त टेस्ट लागते. जर तुम्हाला कुकरला शिजवायचे असतील तर तुम्ही कुकरमध्ये डब्बा ठेवून रताळे वाफलून घेऊ शकता, त्याची चव आणखी छान लागते. तर मस्त असे अगदी 15 मिनिटांमध्ये आपले रताळे शिजून तयार होतात. बघू शकता तुम्ही, मस्त असे आपले रताळे छान वाफललेले आहेत. अशा पद्धतीने मी काट्याच्या चमच्याने दाखवते तुम्हाला की शिजलेत की नाही. तर मग पटकन आपला चमचा आतमध्ये जातोय, म्हणजे समजायचं की रताळे आपलं शिजलेलं आहे. तुम्ही सुरीनीही चेक करू शकता. मस्त असे आपले रताळे वाफेवर शिजलेले आहेत बघा. आता याला आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे पूर्ण आपल्याला. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि आपल्याला असे रताळे मॅश करून घ्यायचेत. खूप मस्त शिरा होतो याचा, एकदम भारी लागतो खायला. अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी दाखवलेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. मी पूर्ण रताळं मॅश करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. एकदा नक्की बनवून बघा, तुमचे घरातले मंडळी तुम्हाला परत परत हा रताळ्याचा शिरा बनवायला लावतील, इतका छान होतो. तर इथं गॅसवरती कढई ठेवली आहे. अंदाजे 3 ते 4 चमचे तूप घालायचे. इथे माझे अर्धा किलोच्या वर रताळे होते, त्यामुळे मी तूप थोडंसं जास्त घालते. तूप छान मेल्ट झालं की आता जे आपण मॅश करून घेतलेलं रताळं आहे ते आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. साधारण एक 3 ते 4 मिनटं छान असं मीडियम गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. याला आपण कंटिन्यू हलवायचं आहे, जेणेकरून खाली करपणार नाही. जरी तुमचा उपवास नसेल तरी तुम्ही अशा पद्धतीने रताळाचा शिरा बनवून खाऊ शकता, मुलांना देऊ शकता. रताळे खूप पौष्टिक असतात खायला, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने शिरा नक्की बनवून बघा. बघा मस्त असं एक 3 ते 4 मिनटं मी छान असे रताळे तुपामध्ये परतून घ्यायचे आपल्याला.
तर आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर रताळे मुळातच गोड असतात, त्यामुळे साखर कमीच घालायची आपल्याला. इथे मी छोटी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला, पण खूप जास्त घालायची गरज नाही आहे, थोडीशी साखर घालायची. मस्त असं मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही गूळही घालू शकता या ठिकाणी. मस्त असं मिक्स करून घेऊयात. आता एक 3 ते 4 मिनटं आणखी आपण याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत याच्यामध्ये. मस्त असं आणखी एक अर्धा ते 1 मिनटं याला छान परतून घेऊयात. आता मस्त असा आपला उपवासाचा शिरा तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट्स पण ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर घालायचे असतील तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. बघू शकता मस्त रताळाचा शिरा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.